नमस्कार मंडळी, मी आरती माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करते. आई ती खरंच आईच असते, लेकराची माय असते, वासराची गाय असते, दुधाची शाय असते, तर लंगड्यांची मा पाय असते, धरतीचा ठसा असते, आई असते जन्माची शिदोरी, जीव सरतही नाही आणि उरतही नाही अशी म्हणणारी आपली आई असते. बघा, कितीही लेकीचे सासरे श्रीमंत असू दे, मात्र येतावेळी आई वडिलांची एक ना एक शिदोरी असतेच. मलाही आईने स पर काल मी घट्ट गिन्न्या आईने करून दिला होता मला तिथंच खाण्यासाठी व आज येतावेळी पातळ गिन्न्याचं दूधही दिलं होतं. आम्ही त्याला कांजवणी म्हणतो. व मी रात्री लेट झाला म्हणून ते फ्रीजला तसंच ठेवून दिलं होतं व सकाळी तिनंच फोन करून आठवण करून दिली की मुलांना दिलीस की नाही करून म्हणून. मग म्हटलं आता करूनही घ्यावं. त्याच्यासाठी बघा दूधही मी गरम करत ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये गूळही घालून घेते आणि साईडला ते गूळ विरघळत आहे तोपर्यंत मी साईडला थोडेसे तांदूळही भाजून घेणार आहे. त्याच्यामध्ये तांदूळ किंवा रवा घातला तरी कांजवणीला टेस्टही छान येते. त्याच्यामध्येच थोडेसे मी काजू, थोडे बदाम आहेत म्हणून घातलेले आहेत, थोडं वेगळं काहीतरी मुलांना म्हणून. त्याच्यामध्ये वेलची आणि पचण्यासाठी म्हणून थोडंसं बडीशेप घातलेला आहे. ह्याच्यामध्ये जसं तरी तसं तरी तुम्ही फक्त रवा भाजून किंवा तांदूळ भाजून घातला तरीही छान अशी आपली कांजवणी होते. बघा, आता आपला गूळही चांगला विरघळलेला आहे, तोही मी गाळून घेते पूर्ण, कारण की दुधात पण थोडं हे असतं किंवा गुळातही घा थोडंफार काहीतरी असतंच बारीक सारीक, म्हणून मी गाळून घेते. बघा, आता दूधही पूर्ण गाळून घेतलेलं आहे व साईडला हे मिश्रणही आपलं गार झालेलं आहे, तेही मी मिक्सरला बारीक करून घेते. बघा, आता आपलं मिश्रणही चांगलं असं बारीक झालेलं आहे. त्यामध्ये मी दोन चमचे दोन तीन चमचे बाऊलमध्ये एका काढून घेते व कारण की हे मी असंही ठेवणार आहे, हे जातं आपल्याला एक दोन दोन तीन महिने फ्रीजमध्ये असंच ठेवून दिला तरी जातं, त्यामुळे मी थोडं जास्तच केलेलं आहे. त्याच्यामध्ये आता त्या कांजवणीतलं दूध आहे तेही थोडं घालून त्याच्या गुठळ्या पूर्ण मोडून घेते, जेणेकरून कांजवणीमध्ये गुठळ्याही होणार नाहीत. बघा, आता सगळं घालून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे मुलांना सहा महिन्यातून एकदा दिला तर मुलांच्या पेशी तेही कमी होत नाहीत. पेशी वाढवण्याचं काम हे कांजवणी किंवा खरवेस करतं आणि छान असं आपली कांजवणीही होते व मुलांना कॅल्शियमयुक्त आहे. चला तर मग माझी कांजवणी ही तयार झालेली आहे. रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि नवीन ज्या कोण ताई असतील त्या ताई असतील त्या बघत असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा तुमच्याकडे ह्या रेसिपीला काय म्हणतात ते. श्री स्वामी समर्थ.